Happy birthday to you. Happy birthday, dear Samyak. Happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, ये है मेरी आरज़ू. Happy birthday to you, आहा. Happy birthday to you, आहा. Happy birthday, dear Samyak. Happy birthday to you.
माझं नाव सम्यक अमित रोकडे आहे. आज थर्सडे आहे. आज माझा बड्डे आहे. आज माझा बड्डे ह्या विशिष्ट मुलांमध्ये मी साजरा करायला आलो आहे. मी आईबाबांना म्हणलो, माझा पाचव्या वर्षीचा बड्डे ह्या विशिष्ट मुलांमध्ये बनवलेला, ह्या वर्षीचा पण बड्डे विशिष्ट मुलांमध्ये साजरी करू. हे मला विशिष्ट वाटतात, म्हणून मी यांच्यासोबत बड्डे साजरा करायला आलो आहे.
की दिव्यांग मुलांना घडवण्याचं काम, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम हे सगळ्यांना शक्य होणार नाही. असं विशेष काम जे माझे मित्र विकासजी घोगरे करतात आहे, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि नंदनवनमध्ये आम्ही नेहमीच आमच्या मुलांचा वाढदिवस साजरा करतो. ह्या दिव्यांग मुलांमध्ये आम्हाला एक आनंद मिळतो आणि खरं खरं सम्यकला त्याच्या मोठे भाऊ असल्यासारखे आणि तो फील येतो. आणि खरंच सरांसमवेत आणि या मुलांसमवेत जो आनंद आम्हाला मिळतो त्याचे कशाही तीही आम्ही मोजू शकत नाही की तो आनंद किती पैसे दिले तरी मिळणार नाही, पण इथं आम्हाला तो मोफत मिळतो आहे.
आज आम्ही नंदनवनमध्ये आलो आहोत माझ्या मुलाचा वाढदिवस साजरा करायला आणि दरवर्षीच मी मुलाचा वाढदिवस साजरा करायला येत असते. विशेष म्हणजे सर्वच जण आपल्याला विशेष असं आहे या मुलांमध्ये की या मुलांचा जो चेहऱ्यावरचा आनंद पाहून आपल्याला एक वेगळंच फिलिंग येतं. बड्डे तर आपण सर्वच साजरा करतो, पण ह्यांच्याबरोबर साजरा करण्याची मजाच काही वेगळी आहे. सम्यक 4 वर्षाचा असल्यापासून माझं हेच ध्येय की त्याला हे दाखवणं की ज्या मुलांना त्या जे मिळत नाही त्याची किंमत त्या मुलांना ह्याला कशी काय व्हावी, याच्यासाठी मी त्याला लहानपणापासूनच असं इथे आणत असते आणि ह्या मुलांमध्ये त्यांना मिक्स होण्यासाठी त्याला प्रवृत्त करत असते. करता करता तो इतका त्याच्यात हे झालेला आहे, त्या मुलांमध्ये इतका मग्न म्हणजे झालेला आहे की तो आता स्वतः बोलतो की आई, मला बड्डे त्या ह्या दादांबरोबरच करायचा आहे, मला घरी बड्डे करायचा नाही आहे.
नमस्कार, मी शेलार मीनाक्षी. आज मी या नंदनवन प्रकल्पामध्ये आलेली आहे, जे की बौद्धिक अक्षम दिव्यांग मुलांचे परिवर्तन केंद्र आहे आणि शिल्पा आणि अमित रोकडे यांच्या सांगण्यानुसार मी इथं आले. त्यांच्या मुलांचा वाढदिवस ती साजरा करण्यात आलेली आहे ती इथं आणि त्यांच्यासोबत मला माहिती नव्हता हा प्रकल्प काय आहे, पण ते पाहण्यासाठी मी इथं आले आहे. आणि ज्यांचा वाढदिवस असतो तो खरंच खास असतो, पण या मुलांसोबत जो तो त्यांना या वयामध्ये कळतं की त्या मुलांसोबत त्यांना हे करायचं. नंदनवन प्रकल्पामध्ये जी काही मुलं आहेत ती आनंदी आहेत आणि आनंदी राहतील का त्याचं श्रेय मी तुम्हाला देईन, कारण काही सर्वसामान्य मुलांना तर सगळेच जण सांभाळतात, पण अशा मुलांनासुद्धा त्यांचं संगोपन करणं, पालनपोषण करणं हे खूप काळाची गरज आहे आणि ती तुम्ही सर साध्य करता आहात. आज मला खूप आनंद झालेला आहे.
विकास घोगरे सर, तुम्हाला मी खूप धन्यवाद करते की तुम्ही इतके छान मुलांना सांभाळताय आणि ही अशी विशिष्ट मुलं सांभाळणे खूप अवघड आहे. तुम्ही या विशिष्ट मुलं सांभाळण्यासाठी तुम्ही विशिष्ट डिग्री प्राप्त केली आहे आणि तुम्हाला ह्या सर्व कार्य करण्यासाठी तुमच्या मोठ्या बहीण असलेल्या रोहिणीताईंनी तुम्हाला सपोर्ट करतात, आई देखील सपोर्ट करतात, तुमची होल फॅमिली, हे येणाऱ्या गाव पण तुम्हाला सपोर्ट करते, हे पाहून मला फार आनंद होतो आहे.
अगदी बरोबर ताई. खरं तर अडचणी खूप येतात, कारण कुठलीही सामाजिक संस्था जी असते ती एखाद्या विशिष्ट समस्येला घेऊन काम करत असते आणि मी देखील या दिव्यांग बांधवांचं समाजसेवेचं व्रत घेऊन काम करतो आहे. परंतु खरंच ताई, सांगताना खूप आनंद वाटतो आहे की ह्या माझ्या या कार्यामध्ये रोहिणीताई असतील, माझी आई असतील, माझी पत्नी असेल, माझी मुलगी असेल, म्हणजे माझं पूर्ण कुटुंब ह्या माझ्या कार्यामध्ये तर मदत करतातच, पण विशेष म्हणजे माझं जे येणेरे गाव आहे आणि या येणेरे गावचे आदरणीय सरपंच अमोलजी भुजबळ ह्यांचा देखील खूप मोठा वाटा या कार्यामध्ये आहे, कारण आमचं संपूर्ण गाव या कार्याला अगदी मला भरभरून साथ देत आहे. आपले समाजातील अनेक दातृत्ववान दाते असतील, आपले शुभचिंतक असतील आणि माझा मित्रपरिवार असेल, सगळेच लोक मला अगदी भरभरून या कार्यात मदत करतात आणि म्हणूनच आपला हा जगन्नाथाचा रथ आपण धीरे धीरे का होईना आपल्या यशपूर्तीकडे जात आहे आणि म्हणूनच मला या दिव्यांग बांधवांची सेवा करताना एक नवं बळ येत आहे. खरं तर आज आपल्या सम्यकचा वाढदिवस. सम्यक, तुला नंदनवनातील सर्व दिव्यांग बांधवांकडनं आणि आपल्या या दिव्यांग ध्यास आणि विकास यूट्यूब चॅनलचे सगळे सबस्क्रायबर यांच्याकडनं तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.